जय महाराष्ट्र मित्रांनो, M P S C police भरती गुरु या चॅनलच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार तेवीस या वर्षातील चालू घडामोडी बघणार आहोत, ज्या की तुम्हाला दोन हजार चोवीस या वर्षातील सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी खूप माहितीपूर्ण ठरणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या M P S C police भरती गुरु या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच स्पर्धा परीक्षांसाठी माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भेटून जातील. अलीकडेच कोणत्या राज्याने हट्टी समुदायाला अनुसूचित जमाती एस टीचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे? तर आत्ताच हिमाचल प्रदेश या राज्याने हट्टी समुदायाला अनुसूचित जमाती म्हणजेच एस टीचा दर्जा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने के स्मार्ट लॉन्च केले आहे? तर आत्ताच उत्तर प्रदेश आणि केरळ या राज्य सरकारने के स्मार्ट ॲप लॉन्च केले आहे. सर्वात कमी चेंडूत कसोटी सामना जिंकण्याचा विश्वविक्रम कोणत्या देशाने केला आहे? तर सर्वात कमी चेंडूत कसोटी सामना जिंकण्याचा विश्वविक्रम भारत या देशाने केला आहे. कॅन्सरशी लढवण्यासाठी भारतात तयार केलेल्या पहिल्या सिरपचे नाव काय आहे? तर कॅन्सरशी लढवण्यासाठी भारतात तयार केलेल्या पहिल्या सिरपचे नाव प्रिवेल हे आहे. अलीकडेच कोणत्या देशाने भारतासोबतचा हायड्रोग्राफिक सर्वेक्षण करार संपुष्टात आणण्याची घोषणा केली आहे? तर आत्ताच मालदीव या देशाने भारतासोबतचा हायड्रोग्राफिक सर्वेक्षण करार संपुष्टात आणण्याची घोषणा केलेली आहे. संयुक्त राष्ट्र सांख्यिकी आयोगाचा सदस्य म्हणून भारत किती वर्षासाठी आयोगाचा सदस्य म्हणून कार्य करेल? तर संयुक्त राष्ट्र सांख्यिकी आयोगाचा सदस्य म्हणून भारत चार वर्षासाठी आयोगाचा सदस्य म्हणून कार्य करेल. अलीकडेच I N S विक्रांतवर कोणती मिसाईल तैनात करण्यात आली? तर आत्ताच I N S विक्रांतवर अध्र ही मिसाईल तैनात करण्यात आलेली आहे. I C सीने जाहीर केलेल्या कसोटी क्रिकेट क्रमवारीत गोलंदाजीमध्ये कोण प्रथम स्थानावर आहे? I C सीने जाहीर केलेल्या कसोटी क्रिकेट क्रमवारीत आर अश्विन प्रथम स्थानावर आहे.
महाराष्ट्र सरकारने नवीन कोरोना टास्क फोर्सच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? महाराष्ट्र सरकारने नवीन कोरोना टास्क फोर्सच्या अध्यक्षपदी डॉक्टर रमण गंगाखेडकर यांची नियुक्ती केली आहे. कोणत्या देशातील ऑस्कर विजेता चित्रपटातील अभिनेता ली सुन क्यून यांचे निधन झाले आहे? तर दक्षिण कोरिया देशातील ऑस्कर विजेता चित्रपटातील अभिनेता ली सुन क्यून यांचे निधन झाले आहे. जगात इलेक्ट्रॉन वस्तू निर्यातीत अमेरिकेचा कितवा क्रमांक आहे? तर जगात इलेक्ट्रॉन वस्तू निर्यातीत अमेरिकेचा सातवा क्रमांक आहे. I C सीने जाहीर केलेल्या कसोटी क्रिकेट क्रमवारीत फलंदाजीमध्ये कोण प्रथम स्थानावर आहे? I C सीने जाहीर केलेल्या कसोटी क्रिकेट क्रमवारीत फलंदाजीमध्ये केन विलियम्सन हा प्रथम स्थानावर आहे. देशातील पहिल्या सायबर सुरक्षा केंद्राची स्थापना कोठे करण्यात आली आहे? तर देशातील पहिल्या सायबर सुरक्षा केंद्राची स्थापना चंदीगड आणि नवी मुंबई येथे करण्यात आलेली आहे. I C सीने जाहीर केलेल्या कसोटी क्रिकेट क्रमवारीत अष्टपैलूमध्ये कोण प्रथम स्थानावर आहे? तर I C सीने जाहीर केलेल्या कसोटी क्रिकेट क्रमवारीत अष्टपैलूमध्ये रवींद्र जडेजा हा प्रथम स्थानावर आहे. अलीकडेच इस्रोने अंतराळामध्ये किती उपग्रह सोडण्याची घोषणा केली आहे? तर आत्ताच इस्रोने अंतराळामध्ये पन्नास उपग्रह सोडण्याची घोषणा केली आहे. अयोध्या येथील विमानतळाला कोणते नाव देण्यात आले आहे? तर अयोध्या येथील विमानतळाला महर्षी वाल्मिकी हे नाव देण्यात आले आहे. संयुक्त जनता दल पक्षाच्या राष्ट्रीयपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर संयुक्त जनता दल पक्षाच्या राष्ट्रीयपदी नितीश कुमार यांची निवड करण्यात आली आहे. कोणत्या राज्याच्या उल्फा या बंडखोर संघटनेने केंद्र सरकारसोबत शांतता करार केला आहे? तर आसाम या राज्याच्या उल्फा या बंडखोर संघटनेने केंद्र सरकारसोबत शांतता करार केलेला आहे.
उल्फा ही संघटना कोणत्या वर्षापासून स्वायत्त आसाम राज्याची मागणी करीत आहे? तर उल्फा ही संघटना एकोणीसशे एकोणऐंशीपासून स्वायत्त आसाम राज्याची मागणी करीत आहे. सदुसष्टव्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेत कोणत्या राज्याने सर्वाधिक सुवर्णपदक जिंकले आहेत? तर सदुसष्टव्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेत महाराष्ट्र या राज्याने सर्वाधिक सुवर्णपदक जिंकलेले आहेत. व्हाय भारत मॅटर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर व्हाय भारत मॅटर्स या पुस्तकाचे लेखक शशी थरूर आणि एस जयशंकर हे आहेत. कोटक बँकेचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर कोटक बँकेचे नवीन अध्यक्ष म्हणून सी एस राजन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. लवकरच भेटू एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ बघून घ्या आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे.